दहशतवाद विरोधी पथकाची मोठी कारवाई. नाशिक शहरातील तिडके कॉलनी परिसरातून एटीएसने एकाला अटक केली आहे. इसिस आणि इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांना फंडिंग केल्याचा आणि त्यात सहभागी असल्याच्या आरोपाखाली तरुणाला अटक केली आहे. हुजेफ अब्दुल अजीज शेख, वय वर्षे तीस असं आरोपीचं नाव आहे. आरोपी उच्च शिक्षित असून त्याच्या महाराष्ट्रात कंपन्या असल्याची माहिती आहे. शेखच्या साथीदारांच्या तपासासाठी कर्नाटक, बिहार, तेलंगणामध्ये एटीएसची पथकं रवाना झाली आहेत. आरोपीच्या घराच्या झडतीतून सात मोबाईल फोन, लॅपटॉप आणि तीन जुने सिम कार्ड हस्तगत करण्यात आले आहे. सध्या नाशिकमधून.
याच्यात प्रथमदर्शनी चौकशी जी करण्यात आली त्या चौकशीत काही मनी ट्रेल जे काही पैसे एका महिलेच्या सांगण्यावरनं हे काही बँकेच्या माध्यमातनं हे वळते करण्यात आलेले आहे असं प्रथमदर्शनी या केसमध्ये आलेलं आहे. याच्यात महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा ह्या राज्यातल्या काही बँकांमध्ये ह्या आरोपीचे खाते आहेत आणि ह्या खात्यांमधून हे पैसे हे वळते करण्यात आलेले आहेत. राबिया उर्फ उमा ओसेमा ह्या महिलेच्या सांगण्यावरनं हे कृत्य झालेलं आहे. याच्यात असे कोर्टासमोर आज सांगण्यात आलं की दोन हजार एकोणीसमध्ये जे बॅटल ऑफ बाबूज म्हणजे ह्या आय एसचे जी लढाई झाली होती दोन हजार एकोणीसमध्ये, त्यात जे जे लोक दगावले गेले त्यांच्यावर जे डिपेंडंट लोक आहेत त्यांच्या चरितार्थासाठी हा पैसा ह्या I S I या संघटनेचा कट्टर समर्थक म्हणून ह्या आरोपीने पाठवलेला आहे असं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं आहे. तो मनी ट्रेल शोधणं, त्याच्यात अन्य कोण लोक आहेत ह्या आरोपीच्या नावे किंवा काही कंपन्याज आहेत, काही कंपनीजमध्ये तो भागीदार आहे, त्याबद्दलचा पुढील तपास करणं. ही जी महिला आहे हिचं I P location Syria बॉर्डरवर मिळतं आहे, तर त्या तिथले काही कनेक्टिव्हिटीज आहेत का याबाबत चौकशी करण्यासाठी कस्टडी मागण्यात आली आणि मेहरबान कोर्टाने हे कागदपत्र बघून तपासाची प्रगती बघून ही सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड इनिशियल स्टेजला दिलेला आहे. नाशिक युनिट येथे काही चौकशी चालू होत्या आणि त्या चौकशीत दखलपात्र गुन्हा झाल्याबद्दल काही माहिती आणि काही दस्तावेज प्राप्त झाल्यामुळे ए टी एसकडे आरोपी हुझेफ अब्दुल अजीज शेख, राहणार तिडके कॉलनी नाशिक, वय वर्ष तीस, याच्याविरुद्ध U A P A act कलम एकोणचाळीस एक अ चाळीस एक ब याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीला काल रात्री सव्वा आठ वाजता अटक करण्यात आली आणि त्या आरोपीला आज मेहरबान कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं. ए टी एस पथकाकडनं चौदा दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मागण्यात आली. कोर्टाने दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत या आरोपीला पोलीस कस्टडी सुनावलेली आहे.
सर, नेमकं काय?
त्यात सहभागी असावे असा अंदाज व्यक्त होतो.
किती लोक आता हे तर तपासांत येईल, पण महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा तेलंगणा या ठिकाणी यांचे कनेक्ट प्रथम दर्शनी दिसून येत आहेत. ए टी एसच्या टीम गेलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी.
त्यांनी ट्रॅव्हल केलं होतं बाहेर.
मे बी हां, बऱ्याच देशात त्यांनी ट्रॅव्हल केल्याचं पण कोर्टासमोर मांडण्यात आलं. त्याचा travel history, travel chart, arrival departures details पण कोर्टासमोर दिलेले आहे. U A P, Sri Lanka, Dubai, Riyadh, Jeddah, Sharjah, Colombo अशा ठिकाणी यांनी फ्रिक्वेंटली ट्रॅव्हल केलेलं प्रथमदर्शनी दिसत आहे.
सर, पण
ती महिला नेमकी कोणत्या बॉर्डरवर होती सर? काय तिचं त्यात?
तिचं I P location हे सिरिया बॉर्डरवरचं मिळून येत आहे.
पण तिचं आणि याचं संबंध कसं, कम्युनिकेशन कसं झालंय? हा संपर्कात कसं?
त्याचे व्हॉट्सॲप चॅट आहेत, त्याचे जे मोबाईल किंवा त्याचे जे डिव्हाइसेस जप्त केले आहेत त्याच्यातून तो कनेक्ट दिसून येतो आहे.
हो हो. नाही, पण ही अशी अशी महिला या या संघटनेसाठी काम करते आहे हे आपल्याला कसं कळालं आणि याचा त्या महिलेशी
त्याबद्दल आत्ता मी अगदी इनिशियल स्टेजला तपास आहे, तर ते आत्ता मी सांगणं योग्य होणार नाही, पण येत्या काही दिवसात त्याचे डिटेल्स आपल्यासमोर येतीलच.
ती महिला विदेशीच आहे की भारतातली भारतीय आहे असं काही?
ती पाकिस्तानची महिला आहे असं प्रथमदर्शनी तपासात आलेलं दिसत आहे.
सर, आणि हा एवढं फंडिंग तिथे
अजून तर आमच्याकडे काही माहिती नाही आली, पण तो इंजिनियर आहे, वेल क्वालिफाईड आहे, त्याची पत्नी पण सुशिक्षित आहे, इथपर्यंत माहिती कोर्टाला देण्यात आलेली आहे.
त्याची काही कंपनी वगैरे आहे असं सांगितलं जातं.
हो, याच्या काही कंपन्याज आहेत महाराष्ट्रामध्ये, चार पाच कंपन्याज आहे, प्रथमदर्शनी मिळून आलेल्या आहेत. त्याचा मनी ट्रेल चेक करता करायचं काम चालू आहे. त्यामुळे त्या कंपन्यांचे किंवा त्याचे इतर डायरेक्टरचे किंवा नाशिकचे काही लोकांचे नावं अद्याप कोर्टासमोर उघड झालेले नाही.
सर, पण कंपनी म्हणजे नेमकं कसली कंपनी आहे, म्हणजे काही प्रोडक्शन होतं?
काही ॲग्रो कंपनीज आहेत, काही एक्सपोर्ट कंपनीज आहेत, कनेक्ट कंपनीज आहेत, हॅश कंपनीज आहेत.
किती पैसे ट्रान्सफर झाले सर ते?
त्याबद्दल गोपनीय अहवाल कोर्टाला दिलेला आहे, त्याच्यामुळे तो ट्रेल अजून चालू असल्यामुळे त्याबद्दल भाष्य करणं योग्य होणार नाही आता.
देशाच्या अ, कोणकोणत्या राज्यात कनेक्शन?
हुझेफ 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 अब्दुल
हा,
अब्दुल शेख.
अझीज शेख, वय वर्ष तीस.
अझीज अब्दुल
हुझेफ अब्दुल अझीज शेख.
अब्दुल अजीज शेख.
तीस.
त्या महिलेचं सर?
राबिया काय नाव आहे तिचं महिलेचं पूर्ण?
राबिया उर्फ उम उम ओसामा.
राबिया उर्फ
उम ओसामा.
उमर आहे का उम आहे फक्त?
उम U double M.
Rabia उर्फ उम उम ओसामा.
Battle of बा बाबूज या धर्मयुद्धात दोन हजार एकोणीसच्या सुमारास मारल्या गेलेल्या धर्मयोद्ध्यांच्या कुटुंबियांनी हे युद्ध पुकारलेलं होतं.
Battle of
Battle of Bab battle of Baghouz.
Bus.
दोन हजार एकोणवीस.
यांनी युद्ध पुकारलं होतं.
हा पैसा कुठून येतो याच्या कंपनी?
ते आता तपासात येईल, कारण आजच म्हणजे आता काही तासच झाले आहेत कस्टडीत त्याला घेऊन, त्याच्यामुळे हा सगळा याचा सोर्स ऑफ इन्कम काय आहे, याच्या मागे कोण आहे, हे सगळं तपासात निष्पन्न होईल.
नाही पण सर, याआधी तुम्ही तपास करत होते तरीच त्याला अटक करण्यात आली.
ती प्रिलिमिनरी इन्क्वायरी होती, प्रिलिमिनरी.
नाही, त्याला अटक करण्यात आली ना तपास केल्यानंतर, तेव्हा त्या तपासात काय समोर आलं होतं का त्याचं?
हो हो, तपासात त्याच्या कंपनीचे डिटेल आलेले आहे, त्याचा मनी ट्रेल आलेला आहे, ते कागदपत्र सगळे घेऊन त्या कोर्टाला पण दाखवले आणि ते तपासात सामील केलेले आहेत. आणि ह्या पुढच्या कारवाई अटकेनंतर ज्या पुढच्या ॲक्शन्स आहेत त्या अटकेशिवाय करता येत नाही, कारण प्रिलिमिनरी चौकशीला काही लिमिटेशन्स असतात. त्या लिमिटेशन आता गुन्हा दाखल झाल्यामुळे यू ए पी ॲक्टच्या प्रोव्हिजन्सप्रमाणे बरंच काही तपास यंत्रणा करता येईल पुढे.
सर, हा हा फंडिंग तिकडे करत होता, पण आपल्या देशाला यापासून काय धोका तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये वाटतोय?
आज आज नाही सांगता येणार त्याच्याबद्दल.
सव्वीस जानेवारी दोन दिवसावर आहे.
हां, त्या त्याचे थ्रेट तर आहेतच, त्याचे काही कनेक्ट्स आहेत का नाही ते पण तपासाचं काम चालू आहे. इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी ते पण करतायत.
त्याच्याकडे काही मोबाईल सापडलेत म्हणे.
त्याच्याकडे एकूण सात मोबाईल मिळून आलेले आहेत. सात मोबाईल, एक लॅपटॉप, तीन जुने सिम कार्ड, एक पासपोर्ट आणि एक पेनड्राईव्ह. तर ते विश्लेषण चालू आहे त्याचं.
सर, आणखी किती जणांची चौकशी झाली या प्रकरणात?
त्याबद्दल तर नाही सांगता येणार मला, चौकशी आणखी कोणाची झाली आहे, पण काही लोकांची चालू आहे चौकशी.
Number of people.
पण नाशिकमध्ये हे प्रथमच झाल्याचं म्हणजे युक्तिवाद ते तुम्ही ऐकलं असेल.
हो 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 हो.
हे संपूर्ण पैसा ते महिला.
अजून तर काही तास झाले फक्त, अजून तर ह्या मनी ट्रेलवरच आहोत आम्ही,
हम्म, हम्म.
डिरेक्शन्सवरनं, त्याच्या कम्युनिकेशनवरून.
सर, कुठे ताब्यात घेतलं त्यांना?
तिडके कॉलनी, नाशिक.
सर, आणि अ, कुठल्या कुठल्या संघटनांशी संबंधित हे प्रकरण आहे?
अजून तर इसिसचंच येत आहे, पण जेव्हा टीम भटकलला गेली आहे, त्या भागात गेली आहे, तर बाकीच्या संघटनांचं काही येऊ शकतं, पण आज अद्याप तर फक्त I S I S.
अच्छा. Indian मुजाहिदीनचा पण काही संबंध?
Indian मुजाहिदीनचा पण.
भटकल म्हटलं की हे आहेच ते.
ठीक.
ओके.
दोन दिवसात त्याचा खुलासा व्हायला हरकत नाही.
Okay, thank you.
Thank you.
Okay, thank you sir.